राष्ट्रहिताचा बुलंद आवाज राष्ट्रप्रथम न्यूज प्रभाग क्रमांक सहा मधील गोठणगली परिसरात रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरणापूर्वी काढलेले पेविंग ब्लॉक्स ठेकेदाराने महापालिकेला न देता परस्पर राधाकृष्ण हॉलचे मालक मुन्ना भोजमुलानी यांना विकले असा गंभीर आरोप स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉ महेश कुमार कांबळे यांनी केला आहे दोन हजार एकवीस पासून मिरज शहरातील अनेक प्रभागांमध्ये कॉन्क्रिटीकरणाच्या कामादरम्यान जुने पेविंग ब्लॉक्स काढण्यात आले मात्र हे ब्लॉक्स महापालिकेच्या ताब्यात देण्यात आले की नाही याचा लेखा आणि चौकशी होणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे त्यांच्या मते रविवारी सुट्टीच्या दिवशी हे ब्लॉक्स काढण्यात आले आणि ही प्रक्रिया महापालिकेच्या अभियंत्यांच्या माहितीशिवाय झाली त्यामुळे ही पूर्वनियोजित लूट असून जनतेच्या पैशाचा गैरवापर होतो आहे असा आरोप त्यांनी केला आहे मागण्या संबंधित ठेकेदार आणि मुन्ना भोज यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल करावा ठेकेदाराचे काम रद्द करून काळे यादीत टाकावी संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र चौकशी आणि लेखापरीक्षण करावे जर चार दिवसात कारवाई झाली नाही तर डॉक्टर कांबळे यांनी महापालिकेसमोर तीन तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे मिरज शहरातील प्रभाग सहामधील गोटनगल्ली या भागात काल रविवारच्या सुट्टीच्या दिवशी मी सहज जात असताना मला एक विषय निदर्शनास आला की रविवारच्या दिसती दिवशी एक ठेकेदार पेविंग ब्लॉक काढून ते ट्रॉल्यांमध्ये भरून कुठंतरी बाहेर पाठवत आहे असं माझ्या निदर्शनास आलं मी त्या गोष्टीचा पाठलाग केला असता तर ते काढलेले पेविंग ब्लॉक हे मिरज बोलवाड रोडच्या राधाकृष्ण हॉल या मुन्हा मलानी यांच्या हॉलवर टाकण्याचं काम संबंधित कॉन्ट्रॅक्टर करत असल्याचं माझ्या निदर्शनास आलं मला महापालिका प्रशासनाला विचारायचं आहे की माननीय अभियंता साहेब आपली ऑर्डर झाल्यानंतर काम सुरू करण्याची आपण त्यांना काय समज दिलेली होती का किंवा संबंधित ठेके ठेकेदारानं काम सुरू करतो आहे असं इंटिमेशन आपल्याला दिलं होतं का ह्याची चौकशी होणे गरजेचं आहे रविवारच्या दिवशी तुम्ही काम करताय म्हणजे चोरी मारीच्या उद्देशानं तुम्ही अशी कामं करताय का असा माझा या ठेकेदाराला प्रश्न आहे मी महापालिकेचे मान्य कार्यतत्पर आयुक्त म्हणून सत्यम गांधी यांचा गाजावाजा सुरू आहे तर या सत्यम गांधींना माझा एक प्रश्न आहे की दोन हजार एकवीसपासून आज अखेर मिरज शहरातील सगळ्या प्रभागांमध्ये जिथं जिथं पेविंग ब्लॉक बसवण्याचं काम झालं आणि त्या ठिकाणी ह्या दोन वर्षामध्ये ते पेविंग ब्लॉक काढून तिथं कॉन्क्रिटीकरांचा रस्ता करण्याचं काम झालं ह्या गोष्टीचं ऑडिट करणं गरजेचं कर आहे कारण पेविंग ब्लॉक बसवलेल्या जनतेच्या पैशाची लूट ही महापालिकेच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टर करत आहेत त्याचं कारण असं की दोन हजार एकवीस पासून बसवलेले पेईंग ब्लॉक जर दोन हजार चोवीस पंचवीस या साली काढून त्या ठिकाणी जर कॉन्क्रीटचा रस्ता करत असाल तर ते काढलेले पेईंग ब्लॉक महापालिकेकडं त्या संबंधित ठेकेदारानं जमा केलेले आहेत का ह्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे म्हणजे जनतेचा पैसा कसा लुटला जातोय ह्याचं ज्वलंत उदाहरण आहे जर एखादा कॉन्ट्रॅक्टर दहा लाखाचं पेविंग ब्लॉक बसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेत असेल ते पेवी ब्लॉक बसवून दोन तीन वर्ष झाले असतील परत त्या रस्त्या कामाच्या ठिकाणी पेविंग ब्लॉक काढून वीस लाखाचं कॉन्क्रीट रस्ता करण्याचं काम जर ठेकेदार घेत असेल आणि ते पेविंग ब्लॉक काढून जर विकत असेल तर ही गोष्ट अतिशय चुकीची बेकायदेशीर आहे म्हणून मी काल जो प्रकार घोठण गल्ली ते घडलेला आहे त्या ठिकाणी ज्या संबंधित ठेकेदारानं तो काढलेला पेविंग ब्लॉकचं जेवढं मटेरियल होतं ते सगळं मटेरियल राधाकृष्ण हॉल येथे टाकलेलं आहे ते, टाक ते माझ्याकडे स्वतः फोटो आणि व्हिडिओ आहे मी काल फेसबुकवर पोस्टसुद्धा केलेला आहे तात्काळ महापालिका प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि दोन हजार एकवीसपासून जे मिरज शहरातल्या सगळ्या भागामध्ये प्रभागांमध्ये पेविंग ब्लॉक बसवले होते आणि ते बसवलेल्या पेविंग ब्लॉकच्या ठिकाणी ह्या दोन वर्षामध्ये जिथं कॉन्क्रीट रस्ता करण्यात आला त्या कॉन्क्रीट रस्त्याच्या ठिकाणी जे काढलेले पेविंग ब्लॉक हे महापालिकेने जमा करून घेतलेले आहेत की नाही याचं ऑडिट होणं गरजेचं आहे आणि कालच्या प्रकाराबद्दल जे पेविंग ब्लॉक काढलेले होते आणि ते पेविंग ब्लॉक ज्या मुन्ना भोजमलानी या राधाकृष्ण हॉलच्या मालकाला विकलेले आहेत त्या दोघांच्यावर म्हणजे संबंधित वर्क ऑर्डर असणाऱ्या रा कॉन्ट्रॅक्टरवर त्या पेविंग ब्लॉक विकणाऱ्या संबंधित तिथल्या मॅनेजरवर आणि राधाकृष्ण हॉलचा मालक मुन्ना भोजमलानी ह्या तिघांवर पण महापालिका प्रशासनानं तात्काळ गुन्हा दाखल करावा अन्यथा महापालिकेसमोर तीव्र आंदोलन केलं जाईल असा जाहीर इशारा देतो कारण गोरगरीब जनतेच्या पैशाची लूट तुम्ही करताय महापालिका ही गोरगरीब जनतेला सुखसुविधा पुरवण्यासाठी सपशेल अपयशी ठरलेली आहे विस्तारित भागात कुठल्याही सुखसुविधा नाहीत त्यामुळं माझं आयुक्तांना सांगणं आहे तुम्ही ज्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे टॅक्स वसूल करून जनतेचा पैसा लुटलाय त्याच पद्धतीनं सुख सुविधा देणं गरजेचं आहे आणि अशा चोरीमारी करणाऱ्या संबंधित ठेकेदारांना आणि चोरीचा माल घेणाऱ्या है माणसांना यांच्यावर गुन्हे दाखल करून अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाका अन्यथा महापालिकेसमोर तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा मी समस्त स्वाभिमानी आंबेडकरी समाजाच्या वतीनं आज देतो जय भीम जय भारत